नमस्कार मुलांनो, leapforword कडून मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त स्वरूपा आणि दर आठवड्याला आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो स्टोरी सेशन. तर पुन्हा एकदा आजच्या या स्टोरी सेशनमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आमचं हे तुमच्यासोबतचं सहावं सेशन आहे. मागच्या सेशनमध्ये आपण लायब्ररीच्या पुस्तकातील अ ब्राह्मन्स ड्रीम आणि A Hunter and the Pigeons या गोष्टी पाहिल्या. त्या गोष्टीतले कठीण शब्द त्यांच्या अर्थासह समजावून घेतले. तसेच फ्लॅशकार्डच्या माध्यमातून election, government, house, food, letter या शब्दांशी निगडीत काही शब्द पाहिले व त्याचबरोबर त्यांचा अर्थ देखील जाणून घेतला. आजच्या या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड काही शब्द बघणार आहोत. तसेच लायब्ररीच्या पुस्तकातील दोन मजेशीर गोष्टी सुद्धा ऐकणार आहोत व त्या गोष्टींवर आधारित काही प्रश्न देखील बघणार आहोत. या अशा स्वरूपाच्या प्रत्येक सेशनमध्ये आपण बऱ्याच नवीन आणि मजेदार गोष्टी शिकणार आहोत.
सेशन सुरू होण्यापूर्वी आपल्या माननीय शिक्षकांसाठी एक संदेश. आपल्या सेशनमधल्या गोष्टी मुलांना कळतात का हे तुम्ही आता जाणून घेऊ शकता. आम्ही प्रत्येक सेशन बरोबरच त्यावर आधारित एक क्विजसुद्धा पाठवत असतो. ही क्विज मुलांकडून सोडवून घेऊन मुलांना गोष्टी व त्यातील कठीण शब्दांचे अर्थ कळलेत का हे जाणून घेता येईल. या क्विजमध्ये आम्ही सेशन व्यतिरिक्त अजून एक गोष्ट व त्यावर आधारित प्रश्न देखील दिलेले आहेत. ही क्विज सोडवल्यावर तुम्हाला काही पॉइंट्स मिळतील व त्या पॉइंट्सच्या आधारावर तुम्हाला रिवॉर्ड्स देखील मिळणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त पॉइंट्स मिळवा व रिवॉर्ड्स प्राप्त करा.
तर चला मुलांनो, सुरू करूया आजची इंग्रजीची जादुई सफर. तर सुरुवात करूया लायब्ररीच्या पुस्तकातील पहिल्या गोष्टीने. गोष्टीचं नाव आहे Shake It Off. A man's favourite donkey falls off a large cliff on a sad day. He tries to pull the donkey out, but all his efforts go in vain. Disheartened, the man decides to bury the poor donkey. He starts to pour soil and sand from above. The donkey stuck down, feels the soil load and shakes it off his body. The man pours the soil again, and once again the donkey shakes it off. The man notices that the donkey is shaking off the soil and stepping on the soil bed, acting as a form of elevation. He realizes the donkey is slowly inching closer to the top. With every load of soil that is poured, the donkey rises higher. Several hours pass, and the man continues to pour the soil until the donkey is united again.
Moral: Face your hardships courageously, as no problem is big enough to stop you from rising. चला तर आता बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. पहिल्यांदा मी प्रत्येक इंग्रजी ओळ वाचेन आणि त्यानंतर त्याचा मराठीमध्ये अर्थ काय आहे ते तुम्हाला सांगेन. गोष्टीचं नाव आहे शेक it off, म्हणजे झटकून टाका. A man's favourite donkey falls off a large cliff on a sad day. एकदा एका माणसाचे प्रिय गाढव एका दरीत पडले आणि तो प्रचंड दुःखी झाला. He tries to pull the donkey out, but all his efforts go in vain. म्हणजे त्याने त्या गाढवाला दरीतून वर काढण्याचे अनेक प्रयत्न केले, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. Disheartened, the man decides to bury the poor donkey. अशा वेळी अतिशय दुःखी मनाने त्या माणसाने गाढवाला दरीतच पुरायचे ठरवले. He starts to pour soil and sand from above. त्या माणसाने वरून माती टाकायला सुरुवात केली. The donkey stuck down, feels the soil load and shakes it off his body. वरून थोडी माती गाढवावर पडताच त्याने ती झटकली व ती त्याच्या शरीराखाली गेली. The man pours the soil again. त्या माणसाने आता पुन्हा माती टाकली. And once again the donkey shakes it off. वरून आणखी थोडी माती आल्यानंतरही पुन्हा तेच घडले. The man notices that the donkey is shaking off the soil and stepping on the soil bed, acting as a form of elevation. म्हणजे काय, तर गाढव माती झटकून त्यावर पाऊल टाकत असल्याचे त्या माणसाच्या लक्षात आले आणि त्यामुळं मातीचा ढीग होऊन ती उंचीचा एक प्रकार म्हणून काम करते आहे हे त्याच्या लक्षात आले. He realizes the donkey is slowly inching closer to the top. With every load of soil that is poured, the donkey rises higher. म्हणजे काय, त्या माणसाच्या हे लक्षात आले की माती हळूहळू गाढवाच्या खाली जात असल्याने गाढव तितके तितके वर येत आहे. Several hours pass and the man continues to pour the soil until the donkey is united again. काही तास हेच घडत राहिल्यानंतर ते गाढव आपसूक वर आले व त्या माणसाला त्याचे प्रिय गाढव पुन्हा भेटले. Moral: Face your hardships courageously, as no problem is big enough to stop you from rising. म्हणजे काय, येणाऱ्या संकटांना धैर्याने सामोरे जा. कोणतेही संकट तुम्हाला धैर्याने उठून उभे राहण्यापासून अडवू शकत नाही.
तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला झटकून टाका ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द आणि त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे BURY, बरी. बरी म्हणजे पुरणे. पुढचा शब्द आहे क्लोजर, CLOSER, closer म्हणजे जवळ. त्यापुढचा शब्द आहे करेजसली, COURAGEOUSLY, courageously म्हणजे धैर्याने. पुढचा शब्द आहे डिसाइड्स, DECIDES, decides म्हणजे ठरवले. त्यापुढील शब्द आहे डिसहार्टन्ड, DISHEARTENED, disheartened म्हणजे निराश. पुढचा शब्द आहे एफर्ट्स, EFFORTS, efforts म्हणजे प्रयत्न. त्यापुढील शब्द आहे एलिव्हेशन, ELEVATION, elevation म्हणजे उंच जागा. त्यापुढील शब्द आहे पोर, POUR, पोर म्हणजे ओतणे. त्यापुढील शब्द आहे सेव्हरल, SEVERAL, several म्हणजे अनेक. त्यापुढील शब्द आहे अंटिल, UNTIL, until म्हणजे पर्यंत. दुसरा शब्द आहे स्लोली, SLOWLY, slowly म्हणजे हळूहळू. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला या गोष्टीच्या पॅराग्राफच्या मदतीने द्यायची आहेत. चालेल? चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, What caused the man to decide to bury the donkey? And the options are A. The donkey was injured. B. The donkey ran away. Or C. The donkey fell off a large cliff and couldn't be pulled out. Next question. What did the man initially try to do to help the donkey? And the options are A. Call for help. B. Pull the donkey out. Or C. Build a ramp. Next question. What did the donkey do when soil was poured on it? A. It shook off the soil and stepped on it. B. It cried loudly. Or C. It tried to eat the soil.
Next question. How did the donkey manage to come out of the pit? And the options are A. By digging a tunnel, B. By jumping high, or C. By shaking off the soil and rising higher each time. Next question. What is the moral of the story? A. Give up when the situation seems hopeless. B. Face your hardships courageously as no problem is big enough to stop you from rising. Or C. Always rely on others for help. अरे वा, तुम्ही तर सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. चला तर वळूयात पुढच्या भागाकडे. आता आपण पाहणार आहोत काही शब्द. हे सर्व शब्द थीम बेस्ड असणार आहेत, म्हणजे एखाद्या विषयासंबंधित असणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आणि आजची आपली थीम आहे सायन्स. आज आपण सायन्स संबंधित काही शब्द बघणार आहोत. आपला पहिला शब्द आहे एक्सपेरिमेंट. EXPERIMENT, experiment म्हणजे प्रयोग. त्यापुढील शब्द आहे हायपोथेसिस. HYPOTHESIS, hypothesis म्हणजे गृहीतक किंवा कल्पना. त्यापुढील शब्द आहे थेरी. THEORY, theory म्हणजे सिद्धांत. त्यापुढील शब्द आहे रिसर्च. RESEARCH, research म्हणजे संशोधन. पुढील शब्द आहे डिस्कवरी. DISCOVERY, discovery म्हणजे काय तर शोध लावणे. मुलांनो, तुम्हाला टीव्हीवर डिस्कवरी चॅनल लागतं ते तर माहीतच असेल ना? तर आपल्याला काय बघायला मिळतं तर वेगवेगळे शोध बघायला मिळतात. अशी गोष्ट जी आधीच अस्तित्वात असते पण आपण तिला शोधून काढतो, त्याला म्हणतात डिस्कवरी. पुढचा शब्द आहे इन्व्हेन्शन. INVENTION, invention म्हणजे काय तर नाविन्यपूर्ण शोध, म्हणजे काहीतरी नवीन वस्तू, संकल्पना तयार करणे जी याआधी कधी अस्तित्वात नव्हती किंवा नसेल. पुढील शब्द आहे इनोव्हेशन. INNOVATION, innovation म्हणजे काय? सुधारित नवीन शोध. नवीन वस्तूचा, कल्पनेचा शोध लावला पण त्यात काही सुधारणा करून ती वस्तू पुन्हा नव्याने अस्तित्वात आणणे.
पुढचा शब्द आहे मेथडॉलॉजी. METHODOLOGY. Methodology म्हणजे पद्धती. मुलांनो, गणिते सोडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. पद्धती म्हणजेच मेथडॉलॉजी असतात. पुढचा शब्द आहे प्रोसेस. PROCESS. Process म्हणजे काय? प्रक्रिया. कुठलाही पदार्थ बनवण्याची एक काय असते? प्रक्रिया असते, म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये प्रोसेस असं म्हणतात. आणि पुढचा शब्द आहे ॲनालिसिस. ANALYSIS. Analysis म्हणजे काय? तर विश्लेषण. बघूया पुढचा शब्द. पुढचा शब्द आहे टेस्टिंग. TESTING. Testing म्हणजे चाचणी किंवा परीक्षण करणे. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले शास्त्रज्ञ रॉकेट बनवतात तेव्हा ते अवकाशात सोडण्याआधी त्याचं पहिल्यांदा काय केलं जातं? अगदी बरोबर, तर टेस्टिंग केलं जातं किंवा आपण त्याला परीक्षण किंवा चाचणी असं देखील म्हणतो. आता पुढील शब्द बघूया. पुढचा शब्द आहे डेटा. DATA, data. Data म्हणजे काय? तर माहिती. पुढचा शब्द आहे ऑब्झर्वेशन. OBSERVATION. Observation म्हणजे निरीक्षण. आपण जर कुठे फिरायला गेलो तर आपण तिथल्या निसर्गाचं, तिथल्या गोष्टींचं काय करतो? निरीक्षण म्हणजे काय? ऑब्झर्वेशन. पुढचा शब्द आहे व्हेरिफिकेशन. VERIFICATION. Verification म्हणजे पडताळणी. पुढील शब्द आहे मॉलिक्यूल. MOLECULE. Molecule म्हणजे रेणू. पुढचा शब्द आहे फॉर्म्युला. FORMULA. Formula म्हणजे सूत्र. गणित आणि विज्ञान विषयांमध्ये सूत्रांचा म्हणजेच फॉर्म्युलांचा वापर केला जातो. पुढचा शब्द आहे इव्हॅपोरेशन. EVAPORATION. Evaporation म्हणजे काय? तर बाष्पीभवन. मित्रांनो, तुम्हाला पाऊस कसा पडतो हे माहिती आहे का? उन्हामुळे समुद्रातील पाण्याची वाफ होते, म्हणजेच त्याचं बाष्पीभवन होतं, म्हणजेच काय? इव्हॅपोरेशन होतं आणि त्याचे ढग बनतात. मग त्या ढगांमधून काय होतं? तर पाऊस पडतो. इव्हॅपोरेशन नंतर शब्द आहे मेजरमेंट. MEASUREMENT. Measurement म्हणजे काय? मोजमाप. कपडे शिवताना टेलर म्हणजे शिंपी काय करतो? तर आपल्या शरीराचे मेजरमेंट म्हणजे माप घेतो. आता पुढचा शब्द बघूया आणि तो आहे क्रिटिकल. CRITICAL. Critical म्हणजे गंभीर किंवा टीकात्मक. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या तोंडून आपण हा शब्द ऐकला असेल. ते म्हणतात, तुमच्या पेशंटची प्रकृती खूप क्रिटिकल आहे, म्हणजेच गंभीर आहे. पुढचा शब्द आहे कमिटमेंट. COMMITMENT. Commitment म्हणजे काय? तर वचनबद्धता. आपण एखाद्याला वचन देतो म्हणजे काय करतो? तर त्याला कमिटमेंट देतो.
पुढचा शब्द आहे लॅबोरेटरी. LABORATORY, laboratory म्हणजे प्रयोगशाळा. जिथे वेगवेगळे प्रयोग करून बघितले जातात त्या ठिकाणाला लॅबोरेटरी असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे केमिकल. CHEMICAL, chemical म्हणजे रसायन. लॅबोरेटरीमध्ये प्रयोग करताना ज्या रसायनांचा उपयोग केला जातो त्याला केमिकल असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे फेनोमेनन. PHENOMENON, phenomenon म्हणजे अशी घटना ज्याचे आकलन आपल्याला झालेले नाही. पुढचा शब्द आहे मायक्रोस्कोप. MICROSCOPE, microscope म्हणजे सूक्ष्मदर्शक यंत्र. तुम्ही जर कधी प्रयोगशाळेत म्हणजेच लॅबोरेटरीमध्ये गेला असाल तर तिथे तुम्ही हे यंत्र नक्कीच पाहिले असेल. पुढचा शब्द आहे टेलिस्कोप. TELESCOPE, telescope म्हणजे दुर्बीण. आकाशातील चंद्र, तारे, उल्का आणि वेगवेगळे ग्रह बघण्यासाठी याचा वापर केला जातो. पुढील शब्द आहे ग्रॅव्हिटी. GRAVITY, gravity म्हणजे गुरुत्वाकर्षण. मुलांनो, तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का, उंचावरून पडणारी एखादी गोष्ट नेहमी सरळ खालीच कशी येते, आकाशात का बरं नाही जात? याचं उत्तर म्हणजे पृथ्वीमध्ये वस्तूंना त्याच्याकडे खेचून घेण्याची क्षमता असते, म्हणूनच आपण सुद्धा सरळ उभे राहू शकतो. त्यालाच काय म्हणतात? हो, अगदी बरोबर, गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीचा शोध कुणी लावला हे तुम्हाला माहिती आहे का? चला तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला चॅट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढचा शब्द आहे ऑर्गॅनिझम. ORGANISM, organism. Organism म्हणजे जीवसृष्टी. पृथ्वीवरील सर्व सजीवांना ऑर्गॅनिझम असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे ॲब्सॉर्प्शन. ABSORPTION, absorption म्हणजे शोषणे किंवा शोषून घेणे. मातीवर पाणी पडलं की काय होतं, तर माती पाणी शोषून घेते, त्यालाच ॲब्सॉर्प्शन असं म्हटलं जातं. पुढचा शब्द आहे बायोडायव्हर्सिटी. BIODIVERSITY, biodiversity म्हणजेच जैवविविधता. आणि आपला आजचा शेवटचा शब्द आहे ॲटमॉस्फिअर. ATMOSPHERE, atmosphere म्हणजे वातावरण. आपल्या सभोवताली ॲटमॉस्फिअर असतं. या शब्दांचा योग्य उच्चार आणि अर्थ तर आपण पाहिला. चला तर पाहूया लायब्ररीच्या पुस्तकातील अजून एक गोष्ट, आणि गोष्टीचं नाव आहे help yourself. Once two mice entered a dairy. As they were looking for something to eat, they slipped into a large drum full of milk. They did not know how to swim. Soon they started drowning. Both of them started struggling to stay afloat. One of the mice said, "Friend, I think we will drown. No one can help us now. I wish God would send someone to help us."
The other mouse calmly said, "Do not be afraid, my friend. We must not lose heart. We must keep trying." But a few minutes later, the first mouse gave up hope. He did not try, and so he drowned. The other mouse saw his friend drowning in the milk and felt very sorry. He kept moving his legs to try to stay afloat. Soon, this had a churning effect, and a thick layer of cream fat was formed on the milk surface. The mouse climbed to the creamy layer with great effort and jumped out to safety. Moral: Don't lose hope during tough times. Your efforts will help you triumph. मुलांनो, चला तर बघूया या गोष्टीचा अर्थ आपल्या भाषेत. हेल्प युअरसेल्फ म्हणजे स्वतःची मदत करा. Once two mice entered a dairy. एकदा दोन उंदीर दुधाच्या दुकानात शिरले. As they were looking for something to eat, they slipped into a large drum full of milk. ते खाण्याच्या शोधात असताना दुधाने भरलेल्या एका मोठ्या पिंपात पडले. They did not know how to swim. दोघांनाही पोहता येत नव्हते. Soon they started drowning. आणि त्यामुळे ते बुडू लागले. Both of them started struggling to stay afloat. दोघेही तरंगत राहण्यासाठी धडपड करू लागले. One of the mice said, "Friend, I think we will drown. No one can help us now. I wish God would send someone to help us." त्या दोघांपैकी एक जण दुसऱ्याला म्हणाला, मित्रा, मला तर वाटते आपण बुडून मरूनच जाऊ. आपली मदत आता कोणीच करू शकत नाही. आता देवानेच आपली मदत करायला कोणीतरी पाठवावे. The other mouse calmly said, "Do not afraid, my friend. We must not lose heart. We must keep trying." यावर दुसरा उंदीर म्हणाला की घाबरू नकोस, आपल्याला प्रयत्न करत राहायलाच हवं. But a few minutes later, the first mouse gave up hope. He did not try, and so he drowned. परंतु पहिल्या उंदराने लवकरच आशा व प्रयत्न सोडले आणि त्यामुळे तो बुडाला. The other mouse saw his friend drowning in the milk and felt very sorry. दुसरा उंदीर त्याच्या मित्राला बुडताना पाहून खूप खिन्न झाला. He kept moving his legs to try to stay afloat. त्याने तरीही पाय हलवत बाहेर पडण्याचे प्रयत्न सुरूच ठेवले.
Soon this had a churning effect and a thick layer of cream fat was formed on the milk surface. आणि त्याचा परिणाम म्हणून दूध घुसळले गेले व साईचा एक जाड जाड थर तयार झाला. The mouse climbed the creamy layer with great effort and jumped out to safety. उंदीर मोठ्या प्रयत्नाने त्या साईच्या थरावर चढला व सुरक्षितपणे बाहेर पडला. Moral: don't lose hope during rough times. Your efforts will help you triumph. म्हणजे काय, तर कठीण काळात आशा सोडू नका. तुमचे प्रयत्न तुम्हाला विजय नक्की मिळवून देतील. तर मुलांनो, कशी वाटली तुम्हाला स्वतःची मदत करा ही गोष्ट? मजा आली ना? आता आपण या गोष्टीमधून काही अवघड शब्द व त्यांचे अर्थ बघूया. पहिला शब्द आहे अफलोट. AFLOAT, afloat म्हणजे तरंगणे. दुसरा शब्द आहे अफ्रेड. AFRAID, afraid म्हणजे घाबरणे. तिसरा शब्द आहे कामली. CALMLY, कामली म्हणजे शांतपणे. चौथा शब्द आहे चर्निंग. CHURNING, churning म्हणजे घुसळणे. पुढचा शब्द आहे ड्राउंड. DROWNED, drowned म्हणजे बुडाले. पुढचा शब्द आहे लेयर. LAYER, layer म्हणजे स्तर. पुढचा शब्द आहे इफेक्ट. EFFECT, effect म्हणजे परिणाम. पुढचा शब्द आहे सेफ्टी. SAFETY, safety म्हणजे सुरक्षा. त्यापुढील शब्द आहे लेटर. LATER, letter म्हणजे नंतर. पुढचा शब्द आहे एफर्ट. EFFORT, effort म्हणजे कष्ट. त्यापुढील शब्द आहे एंटर्ड. ENTERED, entered म्हणजे प्रवेश केला. मुलांनो, या शब्दांचा योग्य उच्चार व अर्थ तर तुम्हाला कळाला. चला तर पाहूया या गोष्टीवर आधारित काही प्रश्न आणि याची उत्तरं तुम्ही मला गोष्टीच्या पॅराग्राफमधून द्यायची आहेत. चालेल? चला तर मग सुरुवात करूया. First question, where did the two mice enter? And the options are A, a bakery, B, a garden, or C, a dairy. Next question, what did the mice fall into? And the options are A, a pot of honey, B, a drum full of milk, or C, a bowl of water. Next question, what happened to the first mouse? And the options are A, it swam to safety, B, it gave up hope and drowned, or C, it was saved by a cat.
Question number 4. How did the second mouse escape? A. It was rescued by a farmer. B. It climbed on a piece of wood. Or C. It churned the milk into cream and climbed out. Next question. What is the moral of the story? And the options are A. Keep trying and don't lose hope during tough times. B. Always stay away from milk. Or C. Don't rely on others for help.
अरे वा, तुम्ही पुन्हा एकदा सर्व प्रश्नांची अगदी बरोबर उत्तरं दिलीत. तर मुलांनो, आजचं हे सेशन तुम्हाला कसं वाटलं? आम्ही आशा करतो की हे सेशन तुम्हाला आवडलं असेल. आजच्या सेशनमध्ये आपण थीम बेस्ड शब्द बघितले आणि लायब्ररी पुस्तकातून दोन नवीन गोष्टी सुद्धा वाचल्या आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर देखील तुम्ही मला दिलीत.
तर आजच्या या सेशनवर आधारित क्विज लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
तर आजचं आपलं सेशन इथंच समाप्त होत आहे. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत हसत रहा, खेळत रहा आणि अभ्यास करत रहा. Thank you.